नमस्कार, आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची आणि बटाट्याची भाजी दाखवणार आहे. हे बघा, या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. शेवग्याच्या शेंगा आपण जास्त अशा कोवळ्यासुद्धा घ्यायच्या नाहीत आणि एकदम जास्त जूनसुद्धा घ्यायच्या नाहीत, अशा मीडियम घ्यायच्या आहे बघा शेंगा अशा. आणि मी इथे बटाटा घेतला आहे एक मीडियम आकाराचा, मी साल काढून ठेवली अगोदरच. आता आपण शेंग कशी सोलायची ती तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा साईडला असं कट करून घ्यायचं आपण. हे बघा, हे असं साईडला कट करून घेतलं की अशा त्याचे साली निघतात. अशा मध्ये आपण कसं 2 ते 2.5 इंच असं कापायचं आपण. बघा, याच्या आपण साली अशा काढून घ्यायच्या आहे बघा. त्याच्यावर जास्त आपण साली एकदम जास्त पण काढून घ्यायच्या नाहीत, थोड्या थोड्या वरती असं हिरवट भाग थोडा ठेवून द्यायचा. पूर्ण अशी व्हाईट अशी करून ठेवायची नाही, पूर्ण नाही साल काढायची. बघा, थोडं थोडं आपण त्याचा पार्ट असा थोडा ठेवून द्यायचा. त्याच्यासाठी आपल्याला बघा मसाला बनवायचा आहे शेवग्याच्या शेंगा आणि बटाट्याच्या भाजीसाठी. त्यासाठी बघा मी सुकं खोबरं घेतलंय पाव वाटी आणि हा मीडियम कांदा घेतलाय, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर. आणि ह्या वाटपाची रेसिपी मी अगोदर सुद्धा दाखवलेली आहे. माझा पहिला एक व्हिडिओ झालेला आहे, तो अपलोड मी केलेला आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला देईन. पण परत मी आता करण्याचं कारण काय आहे, कारण आपण ही भाजी कशी केली त्या टायमाला मी ओलं खोबरं आणि सुकं खोबरं असं मिक्स दाखवलं होतं. आज मी सुकं खोबऱ्याचीच करणार आहे. सुक्या खोबऱ्याने कसं आपल्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. सर्वात प्रथम आपण हे सुकं खोबरं भाजून घेऊया. कढई मी ठेवली आहे, तापलेली आहे कढई. हे बघा, मी सुकं खोबरं असं भाजून घेते, कोरडंच भाजून घ्यायचं अगोदर. सुकं खोबरं आता भाजून झालंय, मी आता प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, मी थोडंसं तेल टाकून ना आता मी कांदा भाजून घेते. कांदा टाकून घेते मी आता. हे पहा, कांद्याचा असा कच्चेपणा निघेपर्यंत आपण असं थोडंसं गुलाबी कलरवरती आपण भाजून घ्यायचं. त्याने कशी आपल्या भाजीला छान टेस्ट येते. जेवढं तुमचं कांदा खोबरा व्यवस्थित भाजाल तुम्ही तेवढी आपली टेस्ट पण खूप वाढते त्याच्यामुळे. हे पहा, आपला कांदा चांगला भाजलेला आहे. कमी तेलामध्ये आपण व्यवस्थित कांदा भाजलेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ते सर्व कांदा खोबरा हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सर जारमध्ये लावून घेणार आहोत. हे पहा, कांदा खोबऱ्याचं वाटण आपलं थंड झालेलं आहे. आपण आता मिक्सर जारमध्ये घालून घेऊया. सर्व साहित्य आपण घालून घेऊया आणि बारीक याची वाटण करून घेऊया आपण.
हा पहा, आपला मसाला वाटून झालेला आहे. इकडे बघा, मी 2-3 वेळा ह्या शेंगा पाण्यातून धुवून चांगल्या घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हा बघा बटाटा मी फोडी करून, तुम्हाला जेवढ्या फोडी पाहिजे असेल तेवढ्या तुम्ही करू शकता. मी फोडी करून पाण्यात टाकून ठेवलं, कारण का बटाटा काळा पडतो. आणि तुम्हाला जर सालीसकट बटाटा टाकायचा असेल तर तुम्ही सालीसकट टाकू शकता, किंवा तुम्हाला जर नुसत्या शेंगांचीच भाजी करायची असेल तर ती पण करू शकता तुम्ही भाजी. हे बघा, इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी आपण बघा तेल घालूया. सर्वात प्रथम 2 मोठे पळी मी तेल घालणार आहे. हे बघा, तेल तापलेलं आहे आपलं. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया. आता आपण जिरं घालूया. हे बघा, जिरं मोहरी चांगली फुलल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. एक मीडियम टोमॅटो घेतलेला मी. हे बघा, हे पहा, आपण कढीपत्ता पण घालून घेतला. आता आपण थोडासा याच्यामध्ये हिंग घालूया. थोडासा घालायचा, चिमूटभर हिंग घालायचं. आता आपण हे वाटण टाकून घेऊया. मगाशी बनवलेलं ते वाटण टाकून घेऊया आपण. हे पहा, आपण वाटण घातल्यानंतर ना चांगलं असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित असं. हे बघा, आता आपण सर्वात प्रथम बघा आपण हळद घालूया. पाव चमचा हळद घालायची. मग त्यानंतर आपण बघा मालवणी मसाला घालायचा. तुमच्याजवळ मालवणी मसाला नसेल तर तुमच्याकडे कुठचा जरी ठेवणीतला मसाला असतो तो तुम्ही वापरायचा. त्यानंतर हा बघा अर्धा चमचा आपण गरम मसाला घालायचा. हा गरम मसाल्याची पण मी रेसिपी दाखवली आहे, हा तोच मसाला आहे. हा पहा, भाजीला कलर येण्यासाठी मी हा इथे काश्मीरी लाल मसाला टाकत आहे. आता आपण इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त होऊ शकतो, मीठ सुद्धा तुमच्या चवीनुसार कमी जास्त होऊ शकतं. आता आपण पहिले बटाटे घालून घेऊया, कारण बटाटा कसा आपल्याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे पहिल्यांदा बटाटा घालायचा आपण. आणि बटाटा पण असं ना त्या ह्याच्यामध्ये चटणीमध्ये मिक्स करून आपण 5 ते 7 मिनिटं आपण हे करत ठेवायचा, शिजत ठेवायचा.
आता मी थोडं झाकण मारून ठेवत आहे. हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्या शेंगा घालून घेऊया. नीट परत मिक्स करून घेऊया आपण. हे पहा, आपण आता हे मिक्सरमध्ये जे पाणी होतं वाटण केलेलं तेच पाणी आपण टाकून घेऊया याच्यामध्ये भाजीमध्ये. आणि आपण 5 ते 10 मिनिटासाठी आपण ही भाजी शिजत ठेवूया लो टू मीडियम गॅसवरती. हे पहा, झाकण मारून आपण शिजत ठेवूया भाजी. हे पहा, 10 मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया आपला बटाटा वगैरे शिजला की नाही तो बघूया. बघा, बटाटा छान शिजलेला आहे आणि शेंग सुद्धा बघूया आपण शिजली का. शेंग पण छान शिजली आहे बघा, शेंग पण छान. आता आपण वरून अशी थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गॅस आपण बंद करून घेऊया. आता आपण या बाउलमध्ये काढून घेऊया शेंग बटाट्याची भाजी. तुम्हाला जेवढी रस्सा ठेवायचा असेल तर तुम्ही थोडीशी पातळ करू शकता. मग त्याला आपण काय म्हणतो, शेंग बटाट्याचा रस्सा. भाजी करायची असेल तर थोडीशी ग्रेव्ही अशी ही अशी मी जशी केली तशी करायची ग्रेव्ही, कसंही तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपली शेंग बटाटा ही भाजी झालेली आहे. आणि माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा माझा व्हिडिओ. आणि जर अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.